कोणाचं वातावरण आहे?
बजरंग बाप्पा.
हं, बजरंग बाप्पा कसं काय?
हा, गरीब माणूस आहे.
बीजेपीचा बालेकिल्ला आहे हा.
गरीब माणूस आहे ते.
गरीब माणूस आहे. तर होईल
खासदार बाप्पा होईल ना.
बजरंग बाप्पा.
बाप्पा हा.
पंकजा मुंडे.
पंकज मुंडे दोनदा केलं ना राव त्याच्या बहिणीला, केलं ना दोनदा.
कसं काम आहे त्यांचं दोनदा?
कुठं काम आहे? आष्टीमध्ये आली का कधी?
कोण होईल?
पंकज ताई.
का पंकज ताई का? सांगा की एखादं काम सांगा त्यांचं, काय काम चांगलं आहे?
ना. हा.
तुमची ओळख आहे त्यांची?
हा, आमच्याच आहेत ना त्या.
तुमच्याच आहेत?
हा.
म्हणून पंकजा ताई.
हा.
काही जाहीर बोलतात लोक.
हा, पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. मागच्या काळामध्ये प्रीतम मुंडे होत्या, कशी काम आहे त्यांची?
चांगलं झालं, चांगलं.
बजरंग सोनवणे त्या दोघांमध्ये फाईट आहे.
बजरंग बाप्पाच येतोय. हा, येतोय येतोय.
कसं काय इथं पंकजा मुंडेंची फार टाईट आहे.
आज सुरेश नवलेने प्रवेश केलाय.
कुठं? ते फार दिवस झालं त्याला, सांगा ना.
तेच.
कोण?
बजरंग बाप्पा.
कोण खासदार?
बाप्पा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. वा. कोण खासदार हो?
बजरंग बाप्पा.
कशामुळे बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा कॅन्डिडेट नवीन आहे.
काय पंकजा ताईच.
कसं काय पंकजा ताई?
तेच आहे सगळं इकडे.
हा?
तेच आहे आष्टी तालुक्यात.
त्यांचंच वारंवार सगळं. बजरंग सोनवणे तर कोण होईल मग?
खासदार पंकजा मुंडे.
कशामुळे?
100%.
बजरंग सोनवणेंचं काय?
अहो, त्यांचं काय?
कोण होणार खासदार?
तुतारी.
कसं काय तो तरी?
हा, तेच होणार.
आता ह्यांनी म्हणले पंकजा दोन
काय केलं पंकज ताईंनी?
आष्टी शहरामध्ये आहे आणि बाजारात आहे. तुम्ही म्हणाल की कुठं उभा राहिलेला आहे, तर बाजारामध्ये आहे. आणि इकडं आपण जर पाहिलं तर हा बाजार आहे, भाजीपाल्याचा बाजार आहे. आपण जर पाहिलं तर इतर वेळी फार मोठी गर्दी या ठिकाणी असते. आता उन्हाचा पारा फार चढलेला आहे आणि लोकसभा रणधुमाळी सुरू आहे, तर राजकारणाचा सुद्धा पारा वाढलेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. म्हणजे लोक बोलतायत का हे जाणून घेणार आहे. व्यापारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेतो. कधीपासून व्यवसाय करताय हा?
10 वर्ष झाले.
कुठलं गाव आहे तुमचं?
मिरजगाव.
कुठला तालुका आहे?
कर्जत.
कर्जत म्हणजे जामखेड?
हो.
जामखेडला तुमच्याकडं कसं वातावरण आहे?
आमच्याकडे आहे निलेश लंकेचं वातावरण चांगलं.
निलेश लंके. बरं, सुजय विखेंचं काम कसं आहे?
सुजय विखेंचं काम नाच नाही आमच्याकडे मिरजगाव तालुक्यात काय एवढं पाहिजे ना असं.
सुजय विखे फार मोठं नाव आहे, विखे पाटील.
आता ते घराणेशाही आहे ना पहिल्यापासून, घराणेशाही.
निलेश लंकेच.
लंके साहेब आमच्याकडे चांगलं कोरोनाच्या काळात त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत चांगले निलेश लंके साहेबांनी, त्यामुळे निलेश लंकेंना उचलून धरते सगळे.
चांगलं काम आहे त्यांचं.
चांगलं काम आहे लंके साहेब.
होऊ शकतात का खासदार?
100%, 100% होऊ शकतात.
10-12 वर्ष.
10 वर्षापासून?
हा.
बरं बरं. सध्या लोकसभा आहे, आता खासदार निवडणूक आहे.
हो.
कशी परिस्थिती, तुम्ही कोणासोबत राहणार आहे?
आम्ही लंके साहेबासोबत.
तुम्ही लंके साहेबाच्या जिल्ह्यातलेत का?
नगर जिल्हा.
नगर जिल्ह्यातले.
हा हा हा.
हां हां हां. मग कशी तिथं परिस्थिती आहे?
काय लंके साहेबाचीच हवा आहे जरा.
लंकेच.
हो.
हा, सुजय विखे?
कमी आहे.
कमी म्हणजे काय? सुजय विखे म्हणाले एक घंटा लागतो तिथं.
हा, पण आता हवा कमी आहे त्यांची.
हवा कमी झाली.
हो.
निलेश लंकेंचं कसं वातावरण?
एक नंबर.
काय काम काय आहे निलेश लंके?
काम काय, आम्हाला नेता सगळ्यांना म्हणजे ते परिसराला.
माणूस बदलायचा आता.
हा.
म्हणून निलेश लंके.
त्याच्यासाठी. हो.
निलेश लंके माणूस बदलायचा आहे का सुजय विखेंचे कामं चांगली नाही?
दोन्ही समजून घ्यायचं, दोन्ही एकच आहे.
कोणता तालुका? चिखली.
पाटोदा. पाटोदा तालुका.
पाटोदा तालुका. खासदारकीची निवडणूक आहे आता.
हां.
कसं वातावरण आहे तुमच्या गावात?
बरं आहे.
चांगलं आहे. कोणाच्या बाजूने आहे वातावरण?
आता दोन्ही सारखेच आहेत.
म्हणजे टफ फाईट आहे आता, मागच्या वेळेस सारखी नाही.
फाईट आहे. नाही नाही.
खासदार कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
खासदार सोनवणे होईल वाटतं मी.
बजरंग सोनवणे होईल.
का तर जरांग्यामुळं, जरांगे पाटलामुळं.
हां, जरांगे पाटलामुळं.
हां
बरं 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 बरं. आता जी परिस्थिती सध्या सुरू आहे ती बजरंग सोनवणेच्या बाजूने असं तुम्हाला म्हणायचं.
हां,
पंकजा मुंडेंचं कसं काम आहे?
ते बरंच आहे म्हणायचं.
मागच्या काळामध्ये प्रीतम मुंडे खासदार होते, कसं काम आहे त्यांचं?
हां, त्यांनी कधी गावाला भेटीच दिला नव्हता.
भेटीच दिल्या नाही.
हां,
हां, म्हणजे तुमची आणि त्यांची ओळख नाही थोडक्यात.
थोडक्यात ओळख नाही.
मग आता बजरंग सोनवणे.
हां.
कुठून आला तुम्ही?
इथूनच आष्टी.
हां, काय नाव आहे तुमचं?
संतोष कुमकर.
बरं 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 बरं. कशी परिस्थिती सध्या तुमच्या आष्टीमध्ये, कोणाचं वातावरण आहे?
बजरंग बाप्पा.
हां, बजरंग बाप्पा कसं काय?
हा, गरीब माणूस आहे.
BJPचा बालेकिल्ला आहे हा.
गरीब माणूस आहे ते.
गरीब माणूस आहे.
हो,
पंकजा मुंडेंचं काम कसं आहे, प्रीतम मुंडेंचं?
त्यांचं चांगलं आहे, पण त्या मोठ्या आहेत.
मोठे आहेत. मग मोठ्यांना निवडून द्यायचं नाही का?
नाही, गरीबाला,
गरीबाला निवडून द्यायचं.
बजरंग बाप्पाला.
बजरंग सोनवणे काय काम करतील तुम्हाला असं वाटतं?
काय करते ना आता? ह्यांना दिलं निवडून, एवढं ह्यांनी काय नाही केलं, ती का नाही करणार, त्यांना द्यायचं निवडून.
एक वेळेस चान्स त्यांच्या, संधी द्यायची त्यांना.
हो.
कुठून आले बाबा? ओ बाबा, कुठून आले? ओ बाबा, कुठून आले?
इकडे या बाबा. हे बाबा,
कुठून आले?
काय पाहिजे, काय पाहिजे?
काय पाहिजे नाही. लोकसभा रणधुमाळी,
हा सांगू
लोकसभा सांगा.
कोण खासदार होईल?
खासदार बाप्पा होईल ना.
बजरंग बाप्पा.
बाप्पा हा.
पंकजा मुंडे.
पंकज मंडळात दोनदा केलं ना राव त्याच्या बहिणीला, केलं ना दोनदा.
कसं काम आहे त्यांचं दोनदा?
कुठं काम आष्टीमध्ये आली कधी? ताई आल्या सुद्धा नाही कधी.
बर,
एवढा बार बजरंग बाप्पा देऊ मग बघू, आहे का नाही?
त्यांनी नाही काम केलं तर पुन्हा
आता ते पुढच्या वर्षी बदलून मग पुन्हा मग नाही काम केलं काय करायचे?
पुन्हा बदलू पुढच्या 25.
काम केलं बदलू.
लोक पण परखड बोलतायत, काही बोलत नाहीत, काही लाजतायत लोक, परखड बोलतायत जाहीर. म्हणजे मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये लोक बोलायचे नाहीत, आपण त्यांना विचारायला गेलं तर लोक बोलायचे नाहीत, मात्र आता थेट स्थानिकचे लोकसुद्धा बोलायला लागलेले आहेत आणि उमेदवारांच्या प्रती जे काही त्यांची नाराजी आहे ते जाहीरपणे बोलून दाखवत असताना आपल्याला पाहायला मिळतं. काही व्यावसायिक आहेत, आजी आहे तिथं बसलेले. आजी, कशी आहे मिरची? वाळल्यात सगळ्या मिरच्या आजी.
हा, वाळल्यात ना.
कशी किलो आहे मिरची?
ही वय 40ला.
पाणी कुणाचे कुणाच्या शेतातले, तुमच्याच काही?
हा, व्यापाऱ्याची घातलेली.
बर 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 बर. का आता पाणी बिणी आहे का मग ह्याला मिरच्याला द्यायला?
नाही ना.
मग आता पाणी प्यायचं कसं?
प्यायचं कसं म्हणजे आता प्यापुरतं आहे ना.
मग माळव्याचं कसं मग?
ते माळवं लांबून येत आहे नगरून, ते घेतलेलं असतं.
बर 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 बर. खासदारकीची निवडणूक सुरू आहे.
ते मला नाही सांगता येणार.
खासदार कोण होतं? खासदार कोण होतं? खासदार
बघू आता याला थोडा. पंकजा मुंडे, पंकजा मुंडे.
खासदार पंकजा मुंडे. असं सांगा ना कोणाला करायचं ते.
व्हायची पण ना आपली साहेब.
कोण खासदार?
हा.
कोण कोण होईल?
पंकज ताई.
का पंकजा ताई का?
सांगा की एखादं काम सांगा त्यांचं, काय का चांगलं आहे?
ना. हा.
तुमची ओळख आहे त्यांची?
हा, आमच्याच आहेत ना त्या.
तुमच्याच आहेत म्हणून पंकजाताई.
हा. हा.
मात्र बऱ्याचशा गोष्टी आहेत. का चाललंय, कुठून आलात?
हा, चिखलीहून आलो आहे.
चिखली कोणता तालुका?
आष्टी तालुका.
बरं बरं. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, कोण खासदार होईल?
हां. प्रीतमताई.
प्रीतमताई. कशामुळे?
कारण त्यांचा विकास चांगला आहे.
नाही, प्रीतमताई उमेदवार नाहीत, पंकजा मुंडे.
हां, पंकजा. पंकजा मुंडे.
मागच्या काळामध्ये प्रीतम मुंडे होत्या, कशी काम आहेत त्यांची?
हां, चांगलं जरा चांगलं.
बजरंग सोनवणे त्या दोघांमध्ये फाईट आहे असं बोललं जातंय.
हा, बोललं जाऊ.
बजरंग बाप्पाच येणार आहे का?
नाही नाही.
इकडे इकडे ना, तसं कसं येईल असं बोलू?
कसं काय येईन म्हणजे येतोय बजरंग बाप्पाच.
इकडे इकडे कसं काय बजरंग बाप्पा येणार?
बजरंग बाप्पाच येतोय.
हां, कसं काय इथं पंकजा मुंडेंची फार टाईट आहे म्हणले फाईट.
हा, येतोय येतोय. आज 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 सुरेश नवलेने प्रवेश केलाय.
कुठं? ते फार दिवस झाले त्याला, फार दिवस झाले त्याला.
नाही, आत्ता केलाय परत.
हां, पुन्हा मग बजरंग बाप्पाच.
आता सुरेश नवलेने प्रवेश केलाय. 100%.
कोण खासदार हो सांगा ना, कोण?
100%च. तेच बजरंग बाप्पा.
कोण खासदार?
बाप्पा बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. वा, कोण खासदार हो?
<clears throat> Bajrang Bappa.
कशामुळे बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा कॅन्डिडेट नवीन आहे, कामं करू शकतात नवीन.
हां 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 हां.
हां, आता पंकजताईंनी काहीच नाही कामं केले.
पंकजा मुंडेंचे कामं चांगले नाहीत का? प्रीतम मुंडे खासदार होते 10 वर्ष,
प्रीतमताई 10 वर्षे खासदार होत्या, पण त्यांचा फंडच सगळा माघारी गेला. त्यांना 0% फंड खर्च करता आला.
खर्च केला. हां,
हा, त्यांचाच पक्ष सांगतो की ह्यांनी कामं नाही केले म्हणून यांचं तिकीट काटले.
त्यांची उमेदवारी काढून पंकजा मुंडेंना दिली असेल का मग?
पंकजताई मागल्या महिन्यात सांगत होत्या की मी प्रीतमताईचं फिक्स आहे, माझी उमेदवारीच घेणार नाहीत. आणि त्यांनी शेवटच्या क्षणी फसिलं बहिणीलाच.
हा
हा, मग ते आता पहिले काही माणसं सांगायचे बहिणीचं खाणाराचं भावाचं खाणाराचं चांगलं होत नाही.
बाबा बाबा, ही म्हण आहे जुनी.
हा, मग आता ह्यांनीच बहीण, हा जुनी मनच आहे ना ती. हा, मग आता ही तर आता आता मनोजदादा सांगते तसंच.
आता काय ह्यांचं मग पंकजा ताईचं? मनोजदादा काय आदेशच नाहीत,
मनोजदादाचे आदेश नाहीत, पण आम्ही मनोजदादालाच मानतोत ना.
मग ते सांगणार आहे तुम्हाला,
सांगितल्यातच जमाय. त्यांनी आता हेच सांगत होते की पहिले 50%च्या आतच पाहिजे ह्यांना, 50%च्या आत घेऊ नका.
सांगितलंय म्हणायचं.
मग आता आम्ही ठरवलं की ह्यांना 50%च्या आतच ठेवायचं, बजरंग बाप्पा 60-70% नेऊन घालायचे.
बर,
हा,
आता हे वाद पेटणार आहे मग मराठा विरुद्ध ओबीसी असं आहे.
वादाचा काय संबंध आहे तेव्हा?
हां,
वाद कशामुळे? ह्यांनीच जातीवाद केलाय. हा, हेच सांगतात की आमचं आमकी काढला आलाय का, कोल्हापूरचा आलाय का, सांगलीचा आलाय का?
कसा नेमकं कसा?
बघा तुम्ही ताईच्या ट्रीटमेंट. आता बीडला अर्ज भरताना कुठलं कोल्हापूरचा आलाय का, सांगलीचा आलाय का, सातारचा आलाय का? मग हिथं बीडमधले नाहीत का?
म्हणजे मतदार बीडचे लोकप्रतिनिधी बाहेरचे असायचे.
हा हा,
मग आता कोण खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पाच.
हा.
ओ इथं बाजारात गाडी आणत असतात का इकडं? काय माणसं तुम्ही? कोण खासदार होईल?
आणला सर. तर काय पंकजा ताईच, तेच आहे सगळं इकडे, तेच आहे आष्टी तालुक्यात.
कसं काय पंकजा ताई? हा, त्यांचंच वारंवार सगळं. बजरंग सोनवणे
बजरंग सोनवणेच काय नाही एवढं,
नाही ना, पंकजा मुंडेच.
पंकजा मुंडेच.
सगळे बाजारातले लोक पंकजा मुंडे काही म्हणतात, काही बजरंग सोनवणे म्हणतात, काही संमिश्र प्रतिक्रिया आहेत.
हा, काय चाललंय? कुठून आले तुम्ही?
नमस्ते.
काय गाव तुमचं?
नमस्ते.
कोणतं गाव तुमचं?
हाजीपूर.
हाजीपूर. कोणता तालुका?
अष्टी तालुका.
बर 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 खासदार कोण होईल मग?
खासदार पंकजा मुंडे.
कशामुळे?
100%.
बजरंग सोनवणेंचं काय?
अहो, त्यांचं काय विकासच नाही ना. त्यांनी काय केलं?
तर सत्तेमध्ये नव्हते ते.
सत्तेमध्ये नव्हते बी ना. का कोणत्या गावाला भेट दिली का? कोणत्या गावात भेट दिली सांगा. एखाद्या गावात भेट दिली असं सांगा ना.
नौका उमेदवार आहे त्यांचं म्हणणं आहे.
नौका आहे, शेतकरी पुत्र म्हणतेत, शेतकरी पुत्र आहेत 100% खरं आहे, पण काय केलं त्यांनी? पंकजा मुंडे प्रत्येक गावामध्ये सभा मंडप दिले, काही नाही काही दिले, पाणी फिनी दिलं, सगळ्यांच्या जिल्ही तिथं नियोजन केलं.
म्हणून पंकजा मुंडेच.
100% पंकज मुंडे.
बजरंग सोनवणे नाही.
2 लाखांनी पंकजा मुंडे निवडून येईल, काही शंका नाही.
कोण खासदार बाबा? ओ बाबा, बाबा पळून गेले.
बोला बोला बोला
ओ कोण?
तुतारीवाले ते, तुतारीवाले.
हा, इथे इथे इथे. ओ तोत्रवाले.
बोला ना.
कोण होणार खासदार?
तुतारी.
कस काय तो तरी?
हा, तेच होणार.
आता ह्यांनीच म्हणले पंकजा 2 लाखात येणार.
काय केलं पंकजताईंनी?
हा
10 वर्ष दिलं तर त्यांना निवडून आम्ही.
हा, तुम्ही केलं होतं का मागच्या वेळेस मतदान त्यांना?
आलं तर कधी इथे का बाबा विचारा तुम्ही. हा हा, केलं ना.
मग आता नाही करणार.
नाही करणार.
पंकजा प्रीतम मुंडेंची 10 वर्ष कामं कसं येतं?
हा ना, मग काय नाही काम.
मग आता त्यांना बदलून पंकजा मुंडेंना दिली ना उमेदवारी.
नाही द्यायचं त्यांना आता. ह्यांना दुस बदल करायचा आता.
हां, तरी द्यायची नाही त्यांना, बदल करायचा म्हणजे सीट बदलायचे.
हा, बघू ह्यांना बदल करून काय होतं ते. हा.
बर, मग बजरंग सोनवणे.
हा, बजरंग सोनवणे.
कोण खासदार?
ठीक आहे, तीच करायची.
पळूनच चालले तुम्ही तर.
बजरंग सोनवणे.
कशामुळे बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे त्यांनी काय केलं? प्रीतम मुंडेने 10 वर्ष खासदार होते, त्यांनी काय केले?
आमच्याच काळामध्ये सगळे रस्ते बंगले बिंगले झाले म्हणले त्यांनी.
पुढं ते म्हणते पण मग हा निधी सगळा माघारी नेला ना त्यांनी. काय केलं त्यांनी?
कोण खासदार होईल मावशी?
पंकजताई निवडूनच येणार आघाडीवर.
बर, कशामुळे पंकज? कशामुळे?
हा, येणारच.
कसं काय येणार?
मग कस का नाही, याची लय कामं केलेत.
बर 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 बर
मग पंकजताई एक नंबर निवडून येत असते.
बर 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 पंकज लोक म्हणतात इकडे पंकजा मुंडे. काय झालं बाबा, कुठून आले?
पाठवता
कशी आहे निवडणूक लोकसभा खासदार की कशी?
बरे.
कोण खासदार होईल मग?
आपली पंकजाचा मुंडे.
का बरं पंकजा मुंडे? हात तुम्ही सगळे सोबत घेऊन फिरता काय?
नाही नाही, हा हात नाही, मग आता आमचं समोर आहे.
बर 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 का बरं पंकज ताईच
हा, काय कामं बिमं सगळे केले त्यांच्या वॉर्डापासून.
चांगले?
हे
प्रीतम मुंडे 10 वर्षात कामं केली नाही म्हणून त्यांना निवडून द्यायचं नको असं बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे.
नाही नाही, ते आता लोकमत आहे या साहेब, ज्या ज्या आहे ते देणारच नाही असं.
बर, मग पंकजा मुंडेच.
हा
कोण खासदार होईल?
होईल ना तीच.
बघा.
पंकजा मुंडे.
हा,
कशामुळे पंकजा मुंडेच?
मोदी साहेबांनी नाही नाही, मोदी साहेबने शेतकऱ्याला चांगले दिलेले, त्यांना बघून म्हणलं तर ही नाही <laughs> मग देतेत ना, ते देतेत ना.
एकमत काय तुमचं लाईन मध्ये? मग मोदी साहेबांचे 2000 रुपये काम करतात म्हणायचं, 6000 रुपये त्यांचा काय हप्ता वगैरे मिळतो.
हा हा, वर्षाला 6,000 रुपये
हां, त्यामुळे मोदींना सोबत देणार.
देणार ना.
पंकजा मुंडेच.
मग आता काय, आता ते मोदीला बघायचे म्हणल्या. <laughs>
यस. काय चाललं आजी, कुठून आलात?
सांगा ना, कुठून आलात?
आम्ही बाजारात आलो तर कुठं?
हो, गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं गाव दिसूर.
कोणता तालुका? कोणता कोणता तालुका?
हा.
अष्टी तालुका. आजी घाबरायला लागल्यात. आजीला वाटलं काय हे, काय माईक आहे, काय हे, काय आवाज येतो काय काय? काय चल रहा? कैसे दिए केले? कैसे दिए केले?
केले 50 रुपये डझन.
अरे 85 30 रुपये बेच रहा हूँ बाहर गेट में और तो 50 दे रहे बोल रहे हैं.
लेके आओ ना उनका से सेठ.
हाँ, नहीं उनसे लेके आए. क्या चल रहा है फिर?
कुछ भी नहीं.
लोकसभा चुनाव है, किसको चुन के देंगे?
हाँ, हम किसको देना है?
हाँ है क्या आपको वोट का अधिकार है क्या?
हाँ है ना.
तो किसको चुन के देंगे?
आप किसको चाहते हैं?
नहीं, हम किसी को नहीं बताएंगे.
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी बजरंग सोनवणे.
हाँ हो.
क्यों बजरंग सोनवणे?
हाँ, उनका काम अच्छा है.
क्यों राष्ट्रवादी क्यों? पंकजा मुंडे नहीं?
नहीं, उनको भी देंगे ना वोट लेने के बाद.
दोनों को कैसे दे सकते?
हम एक देंगे, हमारे घर वाले एक देंगे.
देखो, मजेशीर कमेंट आहे ही की दोन्ही उमेदवारांना आम्हाला नाराज करायचं नाही, एक ह्यांना एक देऊ, एक त्यांना एक देऊ, मात्र तसं नसतं. तुमचा कल जे आहे तो असला पाहिजे. काय चाललं आजी, कशा शेंगा? 20ला पाव असते का 80 रुपये किलो? काय चाललंय हे? काय हे कवटे काय हे पिकलेलं आहे काय? खासदारकीची निवडणूक सुरू आहे. कोण आहे खासदार तुम्हाला माहिती आहे का? मागच्या खासदार सांगा की. पण आता कोण खासदार होईल सांगा.
आता होते ना हे.
कोण?
हा.
पंकजाताई.
हा.
तुमचं सांगा, त्यांचं जाऊ दे.
पंकज ताईच त्यांना.
का बरं पंकजाताई?
आता ते आमचे आहेत ना.
हा, तुमच्यात म्हणून पंकजाताई.
हा.
आमच्या आणि त्यांच्या असं सगळं वाद झालेला आहे. म्हणजे स्थिती परिस्थिती सगळी सुरू आहे. बाजारामध्ये फिरतो आपण मस्तपैकी जरा. काय चाललं बाबा? कशात मिरच्या? मिरच्या कशात?
30 रुपये.
30 रुपये किलो. बर बर बर. कुठून आणले? तुमच्या शेतातले का व्यापारी तुम्ही? बर बर. पाणी आहे का शेतात? आता जसं ऊन तापलं तसं राजकारण तापलंय. खासदारकी कशी? कोण होईन खासदार मग?
नाही सांगता येत.
काही सांगायचं नाही? अहो, सांगा, गुपित तरी सांगा.
नाही सांगता येत.
हळू सांगा थोड्या आवाजात.
नाही सांगता येत.
नाहीच. असे लोक आहेत, सांगता येत नाही, जाहीर बोलत नाही, तर गुपित ठेवतायत. आणि तुमची घ्यायची का? हां, काय नाव आहे तुमचं, कुठून आला तुम्ही?
शिवाजी दस, जामगाव.
बरं बरं बरं. कोण होईल खासदार मग?
पंकजाताई.
का बरं पंकज ताई?
विकास काम आहेत चांगले.
प्रीतम मुंडेंनी काहीच कामं केलं नाही असं लोकांच्या तक्रारी,
नाही आहे ना, काम आहेत ना.
म्हणून मा उमेदवार बदलला असं म्हणलं. काय चाललं आजी? बरं, मग उमेदवार बदललाय म्हणून सांगितलं त्यांनी.
उमेदवार चांगलेच आहेत, उमेदवार घरातलेच आहेत त्यांच्या.
सध्या वातावरण कोणाच्या बाजूने?
पंकजाताई.
पंकजाताईच खासदार त्याच होणार.
खासदार त्यासोबत.
काय चाललं ताई आजी?
आम्हाला पुराय नाही. ह्या मी जवानीपासून म्हातारपणा बहुत गोदड्या शिवून खाते. मला मुलं नाही, बाळं नाही, लेकरं नाही, बाळं नाही. मी भावाजवळ राहते.
बर, काय नाव आहे तुमचं? नाव काय आहे?
कचराबाई महादेव गोंडे.
बरं, तुमच्या भावाचं नाव काय आहे?
यशवंत येते ते माझ्या आधीच आहे भाऊ कडा कारखान्यावर.
कुठं राहायला तुम्ही? बरं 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 बरं.
हां,
खासदारकीची निवडणूक माहिती आहे तुम्हाला?
आणि तुम्ही सांगितलं तेव्हा माहीत झाली, मला कोणी सांगत नाही.
हां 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 हां,
हां, आमची काहीतरी सरकारने व्यवस्था करावा.
बरोबर. निराधार पगार वगैरे सुरू करायला पाहिजे. लोकप्रतिनिधी लक्षात घेतलं पाहिजे. यांच्या काय स्थानिकचे लोकप्रतिनिधी, सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, हे अशी लोकं कुठं आहेत हे बघणं गरजेचं आहे. त्यांच्या काही छोट्या मोठ्या फार मोठ्या मागण्या नसतात. त्यांच्या आमदार खासदारांना त्यांना भेटायचं नसतं. स्थानिकच्या सरपंचाकडून थेट त्यांची काही मदत करणं गरजेचं आहे. कुठला आमदार कुठला मंत्री याच्याशी काही घेणं देणं नाही. एक मतदान करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे ते विजय बहाल करायचा, एवढंच काम हे करत असतात. मात्र त्यांच्यापर्यंत सोयीसुविधा ज्या आहेत त्या पोहोचत नाही, त्यामुळे खंत व्यक्त करावी लागत आहे. आणि ही सगळी परिस्थिती आपण पाहतोय. आष्टीमध्ये ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या गोष्टी आपण पाहतोय. इथं बाजारामध्ये आहोत आणि सगळी परिस्थिती कशी आहे हे आपण सगळ्या लोकांकडून जे आहे ते जाणून घेतलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मतदार इथला कोणाच्या मागे उभा राहणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.